समृद्ध, सशक्त आणि आत्मनिर्भर भारताचे कणखर नेतृत्व, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते, ज्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माणाचे शतकानुशतकाचे स्वप्न साकार केले, ज्यांनी कलम 370 हटवले, सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यांच्या नेतृत्वाखाली नवा सामर्थ्यशाली भारत जगाने अनुभवला, Digital India, Make in India, Startup India सारख्या अभिनव उपक्रमांमधून ज्यांनी अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिली, भारताला गतवैभव मिळवून देणाऱ्या या भारत मातेच्या अस्सल राष्ट्रप्रेमी सेवकाला म्हणजेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना 75व्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवेंद्र राजेश कोठे, भाजपा आमदार, सोलापूर.
म्हणतात ना की पोलीस स्टेशन आणि कोर्टाची पायरी कधीही चढू नये, याच विषयावर आज आपण आहोत. जैन संघटना समाजामध्ये मानसिक छळ, घटस्फोटाची प्रकरणे, वैवाहिक कलह तसेच कुटुंबातील मतभेद या विषयावर समस्या त्याचे निराकरण सोडवण्यासाठी जैन संघटनेनं आज प्रामुख्यानं पुढाकार घेतलेला आहे. 1990 ते 2006 या काळात जैन संघटना लवाद याची स्थापना करण्यात आली होती. या माध्यमातून हजारो प्रकरणे मार्गी लागली. आता त्यानंतर 2025मध्ये जैन संघटनेनं पुढाकार घेत जैन कौटुंबिक न्यायालयाची स्थापना केलेली आहे. याचे उद्घाटन शांतीलाल मुथा यांच्या हस्ते करण्यात आले आणि या जैन संघटना कौटुंबिक न्यायालयावर शहरातील, राज्यातील प्रतिष्ठित व्यक्तींची नेमणूक करण्यात आलेली आहे. असेच एक सोलापुरातील नावाजलेले प्रतिष्ठित व्यक्ती आणि उद्योजक केतनभाई शहा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत उद्योजक केतनभाई शहा. केतनभाई, असंख्य दर्शकांच्या वतीनं प्रथम आपल्याला खूप खूप शुभेच्छा. कशा पद्धतीनं ही रचना आहे आणि पुढची एकंदरीत वाटचाल कशी असणार आहे?
धन्यवाद. आपण दिलेल्या शुभेच्छा मी मनापासून स्वीकारतो. जैन समाजा अल्पसंख्याकमध्ये मोडतो. भारताच्या लोकसंख्येमध्ये फक्त 0.45% म्हणजे अर्धा टक्कासुद्धा आमचा समाज नाही आहे. पण आमच्या समाजामध्ये 97% लिटरसी आहे, म्हणजे 97% लोक सुशिक्षित आहेत, मुलं असू दे मुली असू दे. ह्या समाजामध्ये सुद्धा अडचणी येत आहेत. त्याचं कारण दुसरं आहे की मुलीसुद्धा जास्त शिकल्यामुळं आज हे काम मी करणार का तू करणार, कारण दोघं कमवते झाले, दोघं तेवढे शिकलेले आहेत, त्यामुळं वाद आणि कलह निर्माण होतो. यांच्या घरात आईवडील जुन्या विचाराचे, जुन्या संस्काराचे असेल तर त्यांच्या अपेक्षा सुनेकडनं जास्त असतात.
आणि मुलीच्या आईवडिलाची अपेक्षा असते की आपली मुलगी एवढी शिकली आहे तर त्यांनी तर तिचं स्वावलंबी व्हावं. अशा अनेक कारणामुळं कलह निर्माण होत आहेत. जसं आता सांगितल्याप्रमाणे 2006पर्यंत आम्ही हजारो कुटुंबाचे हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आणि ते सक्सेस पण झाले. आणि आत्तासुद्धा आम्ही जे 2025ला अत्यंत काळाची गरज आहे आणि घरोघरी हे प्रॉब्लेम चालू झाले आहेत आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह न झाल्यामुळं घटस्फोटापर्यंत जातात. मग त्याच्यात जर अपत्य झाले असेल तर त्या अपत्याला सुद्धा अडचण येते. ह्या सर्वांचा विचार करून आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शांतीलालजी मुथा यांनी आम्हाला परवा एक बैठक बोलावली आणि बैठकीमध्ये त्यांनी नक्की केलं की ॲज अ मॉडेल म्हणून आपण पहिला महाराष्ट्रात ही संकल्पना राबवूया, त्याच्यानंतर संपूर्ण देशभरातील 12 ते 15 राज्यामध्ये ही संकल्पना राबवण्याचा त्यांचा मानस आहे. आम्ही ट्रायल म्हणून पुन्हा महाराष्ट्रात ही चालू करत आहोत. आता 33 जिल्ह्यामध्ये आम्ही 33 समितीचं गठन केलेलं आहे. एकेका समितीमध्ये 5-5 लोकांची अपॉइंटमेंट होते. त्याच्यामध्ये एक सोलापूरचे रिटायर्ड जज असू दे, सोलापुरातील एक नामवंत वकील असू दे आणि 3 प्रतिष्ठित व्यक्ती, त्यातली एक व्यक्ती महिला असायला पाहिजे, कारण की महिला महिलासमोर खुलून बोलतात. त्या हिशोबाने हे 5 लोकांची कमिटी, अशी आम्ही 23 कमिट्या महाराष्ट्रभर आम्ही अपॉइंट केलेल्या आहेत. आणि त्या कमिटीकडं कुठल्या घरात कुटुंबामध्ये वाद असेल, लवाद असेल, ते गुप्तपणे आम्ही आमचे हे 5 लोक आणि त्यांचे 2 कुटुंब, मुलाकडचे आणि मुलीकडचे, एवढ्यातच ही बाब गुप्त राहील आणि त्यातनं काढायचा आम्ही निराकरण प्रयत्न करू. आणि सरते शेवटी आमचे प्रयत्न इथं झाले नाही तर आमचं जसं मुंबईला हायकोर्ट आहे तसं आमचं पुण्याला ह्याच्यापेक्षा एक सुपिरियर आम्ही एक कमिटी केलेली आहे, तिथंसुद्धा आम्ही प्रयत्न करणार. आणि तिथंसुद्धा सफलता नाही आली तर आम्हीच लोक त्यांना घटस्फोट करण्यासाठी मदत करणार आणि 2 कुटुंब विभक्त करून त्यांचं देणं घेणं जे आहे ते सगळं संपवून आम्ही दोघांच्या रिमॅरेजसाठी सुद्धा प्रयत्न करणार. हा समाजामध्ये क्रांतीचा विषय आहे, पण हा करणं गरजेचं आहे. म्हणून आज या 23 समित्या आम्ही महाराष्ट्रभर स्थापन केलेल्या आहेत आणि ते 23 समित्याचं काम चालू झालेलं आहे.
खरं तर केतनभाई, आपली ही समिती स्थापन होताच आपली निवड करण्यात आलेली आहे, कसा आनंद व्यक्त कराल, समाजासाठी काय आव्हान कराल?
निश्चितच समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, ह्या दृष्टिकोनातून मी अनेक वर्ष झालं सामाजिक काम करतच आहे. हे कामाची पावती म्हणून आज आम्हाला न्यायालयीन म्हणजे न्यायाधीशाचं पद मिळाल्यासारखा आनंद होत आहे, कारण की ह्या लवादामध्ये लोक आमच्याकडे आशेने येणार आणि आम्ही तटस्थ भूमिका देऊन जे योग्य न्याय असेल ते देण्याचा प्रयत्न करू. आम्ही 5 जणांची समिती मिळून हे प्रयत्न करू. निश्चितच ही आमची कामाची पावती असं म्हणण्यास हरकत नाही.
खरं तर आपण जैन संघटनेमध्ये जे आहे कौटुंबिक वाद असू दे किंवा मतभेद असू दे, अशा काय मोठ्या प्रमाणात संख्या आहे किंवा काय याचा आपण सर्वे केला आहे?
निश्चित सर्वे केल्यानंतरच हा निर्णय आम्ही घेतलेला आहे, कारण की हे कलह वाढत चाललेत आणि कलह घटस्फोटीत जास्त होऊ लागले आहेत आणि घटस्फोटापर्यंत पोचल्यानंतर पुन्हा ते न्यायालयीन बाब येते आणि पोलिसाची बाब येते, ते सगळे चढू नये, पोलिसाची पायरी आपण चढू नये, न्यायालयाची पायरी चढू नये. कुटुंबामध्येच हे जे कलह आहे तो कुटुंबाच्या प्रतिष्ठित व्यक्तीकडनं सोडवावा व याची चर्चा समाजात कुठेही न करता ते एकजुटीने समोपचाराने करावं व दोन्ही कुटुंब एकत्र राहून नांदावं सर्व मुलामुलींनी, ह्याच भावनेने हे केलेलं आहे. आणि सरतेशेवटी नाही झाली तर दुसरा पर्याय पण आम्ही काढलेला आहे की याचा घटस्फोट करायचा व घटस्फोटितांचा सुद्धा विवाह लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
खरं तर आजचं जे युग आहे हे आधुनिक युग आहे. या आधुनिक युगामध्ये आजची जी जनरेशन आहे एका वेगळ्या मार्गाने प्रस्थान करत आहे. हा मार्ग त्यांनी निवडत असताना पुढे जाऊन ज्या येणाऱ्या अडीअडचणी आहेत त्या बाबतीत आपण त्यांना आव्हान काय कराल?
निश्चितच आमचं सगळं टोटल रायटिंगमध्ये आम्ही सगळं घेत आहोत. जे काय समोपचाराने समेट घडेल ते सुद्धा आम्ही सर्व कागदोपत्री जसं न्यायालयामध्ये आपण लिहून देतो तसं आम्ही बॉन्डवर लिहून घेऊन त्याचे एकमेकामध्ये देवाणघेवाण करणार आहोत. आणि त्याप्रमाणे भविष्यातसुद्धा त्यांनी कुठला त्रास करू नये आणि त्रास केला तर आमचे प्रयत्न असे चालले आहेत की आम्ही जो निकाल देऊ तो न्यायालयाने सुद्धा मान्य करावा. 2006 साली असं झालं होतं की न्यायालयाने सुद्धा गेल्यानंतर की भारतीय जैन संघटनाच्या समितीने हा निर्णय दिलेला आहे, तोच आम्हाला मान्य आहे, असं करण्याचे सुद्धा प्रयत्न आमचे शांतालालजी मुथा करत आहेत. म्हणजे भविष्यात कोण न्यायालयात सुद्धा जाऊ शकणार नाही एवढी स्ट्रॉंग ही समिती असणार आहे.
हुंड्यासाठी काय मानसिक छळ वगैरे केला जातो असे काय प्रकरण वगैरे आहेत?
हुंड्याच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे नाही आहेत, कारण की दोन्ही सधन कुटुंब असतात, त्यामुळं मुलीला देताना स्वेच्छेने भरपूर देतात आणि त्यामुळं मागणी करत नाहीत. 90% लोकांचं देवाणघेवाणचा व्यवहार होत नाही. पण जे मुलींनी मुलाला दिलेलं असतं मुलाच्या घरी जाताना, तेच समजा घटस्फोट झाला किंवा काय वाद झाला तर तो त्याला परत मिळाला पाहिजे, किंवा मुलाच्याकडनं त्या मुलीला काय चढवलं असेल तर ते सुद्धा त्याला परत मिळायला पाहिजे आणि मग तो समोपचाराने घटस्फोट व्हायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. पण 90 ते 99% आम्ही प्रयत्न असाच करेल की समेट घडावं.
हुंडा जो विषय आहे याच विषयावर मी पुन्हा एकदा येतो, कारण लग्न ठरवते वेळी नवरदेवाकडून मुलीकडे हुंड्यासाठी मागणी केली जाते. हे प्रकरण थांबवण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीने पुढाकार घेणार आहात?
आमच्या समाजात हुंड्याची देवाणघेवाण किंवा बोलणी होत नाही आहेत. फक्त एवढंच होतं की लग्न तुम्ही करून द्यायचं का आम्ही करायचं, आमच्याकडं करायचं का तुमच्याकडं करायचं, किंवा लग्न तुम्ही करायचं का रिसेप्शन आम्ही करायचं, एवढीच फक्त बोलणी होते. देण्या घेण्याच्या कुठल्या गोष्टी होत नाहीत. फक्त मुलाकडचे म्हणतात तुमची मुलगी आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या. त्यामुळं हुंडाबळीचा किंवा हुंड्यासाठी त्रास देण्याचा प्रकार होत नाही आहे. कामाच्या निमित्ताने मुली शिकलेल्या असतात आणि शिकल्यानंतर मुलींनी त्याच्या व्यापारामध्ये किंवा नोकरी करण्यामध्ये साथ द्यायला पाहिजे आहे. हे भावनेनेच भांडणं सुरुवात होतात आणि तेच एकदम टोकाला जातात. त्याच्यासाठी समेट घडणं महत्त्वाचं आहे.
हे होते सोलापूरचे उद्योजक आणि जैन संघटना कौटुंबिक न्यायालयाचे अध्यक्ष केतनभाई शहा अतिशय सविस्तरपणे त्यांनी ही माहिती आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवली. मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. हा खूप चांगला उपक्रम आपण राबवलात. या उपक्रमाचा नक्कीच सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्राला फायदा होईल, यामध्ये विशेष कौतुकाची बाब आहे. मी चंदन बोलूसोबत वैभव गंगणे, सोलापूर.
Like, subscribe, click on the bell.